भांडे गल्लीत पार्किंगची जागा गिळंकृत करून अनेक धनाढ्य व्यापाऱ्यांनी अनधिकृतपणे टाकलेल्या दुकानांकडे आणि मोठ्या प्रमाणातील अतिक्रमणांकडे महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक पथकाचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे की काय, अशी स्थिती आहे.
टिळक चौक परिसरातील वर्षभर खरेदीसाठी वर्दळ असणारी भांडे गल्ली ही सर्वात जुनी व्यापारी पेठ म्हणून ओळखली जाते. लग्न सराईसह इतर कार्यक्रमांसाठी तांबा, पितळ, स्टील आणि ॲल्युमिनियमची भांडी खरेदी करण्यासाठी सोलापूर शहर जिल्ह्यासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा येथील अनेक जण इथं येतात. त्यामुळं इथं वर्षभर गर्दी असते. आधीच हा बोळ अरुंद आहे, त्यात पार्किंगची जागा गिळंकृत करून अनेक व्यापाऱ्यांनी अनधिकृतपणे दुकाने थाटली आहेत. मोठ्या प्रमाणातील अतिक्रमणांमुळं येथील रस्ता अरुंद बनला आहे. धनाढ्य व्यापाऱ्यांच्या मोठमोठ्या भांड्यांचे ढीग रस्त्यावरच रचून ठेवल्याचं दिसून आलं. दररोज लाखो रुपयांचा व्यवसाय करणाऱ्या या व्यापाऱ्यांच्या मोठ्या प्रमाणातील अतिक्रमणांकडं आणि पार्किंगची जागा गिळंकृत करण्याकडं सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचं दुर्लक्ष नेमक्या कोणत्या कारणावरून होत आहे, असा सवाल उपस्थित केला जात आहे. पथकाकडून गरीब, किरकोळ भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांची अतिक्रमणे वेळोवेळी हटवली जातात. मग ही धनाढ्य व्यापाऱ्यांची घुसखोरी आणि अतिक्रमणे पथकाला कशी दिसत नाहीत, हाच खरा सवाल आहे. मध्यंतरी पथकानं टिळक चौक मधला मारुती परिसरात फेरफटका मारला होता, पण कोणतीही कारवाई न करता पथक हात हलवत परतलं. त्यावेळी भांडे गल्लीतील अतिक्रमणे पथकाला दिसली कशी नाहीत, याबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे. सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे कर्तव्यदक्ष अधीक्षक जगन्नाथ बनसोडे हे धडाकेबाज अधिकारी म्हणून ओळखले जातात. अतिक्रमण विरोधी कारवाई करताना ते कोणाचाही मुलाहिजा ठेवत नाहीत. कोणी कितीही राजकीय दबाव आणला तरी ते झुगारून देतात आणि अतिक्रमणे जमीनदोस्त करतात. म्हणून तर ते सेवानिवृत्त झाल्यानंतरही महानगरपालिकेनं विशेष बाब म्हणून जगन्नाथ बनसोडे यांना पुन्हा सेवेत घेत पूर्वीचं अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचं अधीक्षकपद बहाल केलं. आता अधीक्षक जगन्नाथ बनसोडे यांनी भांडे गल्लीकडं आपली वक्रदृष्टी वळवून येथील वर्षानुवर्षे असलेली अतिक्रमणे हटवावीत आणि गिळंकृत केलेल्या पार्किंगच्या जागा मुक्त कराव्यात, अशी मागणी होत आहे. तरच येथील रस्ता रुंद होऊन मोकळा श्वास घेऊ शकेल, अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिक व्यक्त करत आहेत.